Hi guys, welcome back to my channel Jimit one two one seven. आज मी कुठे आले माहिती? आज मी आले आहे माणपे गावात. का? कारण इकडे आहे गणपती विसर्जन आणि मी तुम्हाला सांगणार आहे आम्हा सामवेदी ब्राह्मणांचे काही असे थिंग्स जे आम्ही गणपती असताना करतो आणि विसर्जनाच्या वेळी करतो. आणि त्यातली एक थिंग आहे की आम्ही जो प्रसाद करतो गणपती विसर्जनाच्या वेळी तो असतो ते फ्रुट्स आणि ते जे मोदक तर नसतात ते गणपती बाप्पांच्या पुढचेच असतात. ते जे फ्रुट्स आहेत ते एकदम छोटे छोटे असे कापतात आणि त्याच्यात तो मोदक असा मिक्स करतात. आणि हे करताना कुटुंबातील अख्ख्या बायका आणि मुली एकसाथ येऊन हे सगळं फ्रुट्स पण कापायचं तर ते करतात. आणि गणपती विसर्जन झाल्यावर ते लोक सगळ्यांना ते प्रसाद देतात. सेकंड थिंग म्हणजे आमच्या समाजात गणपती घरी असल्यावर सगळे लोक फुगडी, पत्ते असे पारंपरिक खेळ खेळत असतात. आणि फुगडी फक्त म्हणजे बायका नाही खेळत, लहानपासून मोठे सर्वजण खेळतात. थर्ड थिंग म्हणजे आमच्याकडे म्हणजे माणपे गावातच मी ही प्रथा बघितली आहे की गणपती विसर्जन करताना ते लोक गणपतीची मूर्ती डोक्यावर घेऊन जातात, एकदम जसं कोकणात करतात ना तसंच. आता मी एवढा दिवस झाले गणपती विसर्जनला बघितलं की काय काय जण गाडीत घेऊन जातात, काय काय जण हात गाडीत घेऊन जातात, पण इकडे डोक्यावर घेऊन जातात गणपती बाप्पांना विसर्जनासाठी. आणि ही प्रथा आता आता सुरू नाही झाली आहे, ती आधीपासूनच आहे. कारण मी जेव्हा विचारलं तेव्हा ते बोलले की आधीपासूनच गणपती बाप्पांना डोक्यावर घेऊन जायची अशी प्रथा आहे. चला तर आता मी जास्त काही सांगत नाही. आता तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
देव जय शंकरा, आरती ओवाळू पंचारती ओवाळू तुझ गौरा गौरा भोळा नयने विशारा अर्धांगी तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव चैत्य सागर मंथन पै केले त्यामाजी अवचिता हर सापडले केशवा असुर पण पाषाण केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. विस्तारी वारे वारे वारी परंतु झाला बलवंत.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
मामा पाय पडतो बघ, फोटो काढ.
एकदम मस्त मस्त.
मितुल, मितुल, नमस्कार कर जा. दीदीच्या बरोबर जा, चल.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
कुठे कुठे?
यशोदे विटी बुडाली ना.
मोरया मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया मोरया. गावाला आम्हाला कोण आहे?
मोबाईल मध्ये बघ ना आईच्या.
मोरया
मला दिसत नसेल तर याच्यात सगळं.
मोरया मोरया.
इकडे त्यांना सरकू दे. मोरया.
बाबू, तू काय लावलाय? तू कोपऱ्याला उभी राहा.